नमस्कार, माझं नाव राजेंद्र वाघ, मी पुण्यात राहतो आणि वय 63. अनुराधाताईंनी जो श्लोक क्रमांक 19 पाठवलेला आहे तो मला अत्यंत आवडला आणि तो श्लोक असा आहे: मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. आता या श्लोकाचा सरळ सोपा अर्थ जर आपल्याला बघायचा झाला तर तो असं सांगता येईल की या जगामध्ये दैनंदिन व्यवहार करताना आपण नेहमी सत्य बोलावे, सचोटीने वागावं आणि मिथ्य किंवा असत्य यापासून दूर राहावं. पण या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी वेदांमधील एक अतिशय गूढ अर्थसुद्धा सांगितलेला आहे, आपल्याला गहन अर्थ सांगितलेला आहे. वेदांचं सार हे केवळ 4 शब्दांमध्ये सांगता येईल आणि ते शब्द म्हणजे ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या, ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या. मिथ्या मिथ्या म्हणजे जे असत्य आहे, जे खोटं आहे, भासमान आहे, जे इल्युजन आहे. आपण पंचेंद्रियांनी जे जाणून घेऊ शकतो, जे अनुभवू शकतो, ते सर्व मिथ्या आहे. आणि या पंचेंद्रियांच्या पलीकडे, या मनाच्याही पलीकडे जे चिदानंद स्वरूप आहे, ते चिदानंद स्वरूप हेच एकमेव ब्रह्म आहे, हेच एकमेव सत्य आहे. आणि हे भौतिक जगत आहे हे मिथ्या आहे, असत्य आहे. तर रामदास स्वामी असं म्हणतात की हे जे सत्य आहे हे सत्य तू कधीही सांडू नकोस. म्हणजे मनाने केवळ ते जे चिदानंद स्वरूप आहे त्याचंच सतत चिंतन कर, मनन कर आणि जे भौतिक जगत आहे ते तू मनाने सोडून दे. या ओवीचा मला अत्यंत एक महत्त्वाचा फायदा असा झाला आहे की जेव्हा किंवा मला सुखदुःखाच्या प्रसंगाला सामोरं जावं लागलं, सुखाचे किंवा दुःखाचे, तेव्हा माझ्या मनाला मी समजावलं की मना, हे मित्रा, हे जे आहे, हे जे तू अनुभव घेतलेस हे सर्व मिथ्या आहे, हे तू सोडून दे आणि मनाला नामस्मरणाचा जो आनंद आहे त्या आनंदामध्ये गुंतवून ठेव. आणि अनुराधाताई, तुम्ही हा जो मनाच्या श्लोकांचा ज्ञानयज्ञ मांडलेला आहे त्या ज्ञानयज्ञामध्ये काही समिधा अर्पण करण्याची आपण मला संधी दिली, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.